सगळ्यांना शुभ सकाळ. आज माघी गणपती, माघी गणपतीच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. सकाळी उठून मी जेवणाची सुरुवात केली, तर तेवढं काय मला घाईघाईत दाखवता नाही आलं. आता इथे मी छोले वगैरे उकडून घेतलेले आहेत आणि ते डाळ वगैरे उकडायला ठेवलेली आहे. हे बघा, डाळ वगैरे इथे उकडायला ठेवलेली, शिट्ट्या होत आहेत. तर म्हटलं आता चहा प्यावी जरा. बा ब्राह्मण आले होते, त्यांनी आपलं पूजन गणपतीचं पूजा केली आणि पूजेला सत्यनारायणची दुपारी आहे, तर ते दुपारी येणार आहेत. स्थापना करून गेली गणपतीची. तर आता मी तुम्हाला दाखवते, थोडं थोडं कॅप्चर करते, जास्त काय करायला मिळणार नाही मला. तर चला मी थोड्या वेळाने भेटते चहा वगैरे पिऊन.
ओम केशवाय नमः. ओम माधवाय नमः. ओम मधुसूदनाय नमः. अपोस्नानम पवित्रोस्नान अंगावर शिंपडून घ्यायचं आपल्या. मानस पूजान स्नानम देवता डोळ्यानं पाणी लावून घ्यायचं. नेत्रोदके नम स्नान तंत्रोदकेन परत तांबडामध्ये सोडायचं. अपवित्रो उपवित्रो स्नानम समर्पण आचमन करायचं. आचमनम स्नानम समर्पयामी. प्रार्थनापूर्वक नमस्कारं करोमी. स्नान फक्त इथलं कुंकू लावून घ्यायचं डोक्याला. हरिद्रा सुवर्ण सर्व सौभाग्यदायिनी सर्व अलंकार मुख्याय तमम कुंकुमम कजलम कामदायकम वस्त्र अलंकारम नेत्राय भूषणार्थ देवताय नमो नमः. उमा पार्वती देवताय नमो नमः. गणपती अथर्वश. स्वस्ति न इंद्र वृद्धस्रवा स्वस्ति न पूषा विश्ववेदा स्वस्ति नो बृहस्पती दूता. ओम शांती शांती समर्पयामि. स्नानं देवताय नमो नमः. ओम गणानात्वं गणपती हवामहे कवी. स्नानं देवताय नमो नमः. स्नानं ब्रह्मानंद परमसुखदं केवलं ज्ञानमूर्तिः तददर्शनं तदर्शनं तत्त्वधीलक्षणम् एकनित्यं विमलचनं सर्वधी भूता स्नानं देवता भवत्रिणुलितं सद्गुरु तन्नमामि. वक्रतुण्डमहाकायं सूर्यकोटि समप्रभं निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नो रुद्र प्रचोदयात्. सर्वमंगला मंगले शिवे सर्वार्थसाधिके शरणत्र्यंबके गौरी कात्यायनी नमस्ते. कुंदे तुषारधवलाय शुभ्रवस्त्रदण्डमण्डित कराय
तेना पोरी चरणी घालुया. जय देव जय देव ओ श्री मंगलमूर्ती दर्शन मात्रे मन कामना पूर्ती.
जय मंगलमूर्ती
जय देव
जय देव. लवलवती
विक्राळा ब्रह्मांडे माळा विषे कंठ काळा त्रिनेत्रे लावण्य सुंदरा तेथून आगर निर्मळ वाहे जय देव जय देव हो स्वामी शंकरा.
ज्वाळा मस्तके बाळा जुळजुळा. जय शिवशंकरा
आरती ओ वाळू भावारती ओ वाळू जय देव गौरा भोळा नयने विशाळा अर्धांगी पार्वती सुमनाच्या माळा, विभूतीचे उधळण श्रीकंठ ऐसा शंकर शोभे जय देव जय देव राहो स्वामी शंकरा.
तुझ भरपूर गौरा. जय देवा कर्पूर गौरा श्रीखंड निळा ऐसा शंकर शोभे उम्मा वेल्लाळा. जय देव जय देव जय शिवशंकरा. आरती ओवाळू भावार्थी ओवाळू तुझ भरपूर गौरा. जय देव जय देव.
जय देव
देवी दैत्य सागर मंथन पण केले, श्यामाचे अवचित हळहळ सापडले. ते तू आसुरपान प्रसन्न केले, नीळकंठ नाम प्रसिद्ध झाले. जय देव जय देव जय शिवशंकरा ओ स्वामी शंकरा. आरती ओवाळू तुझ भरमती ओवाळू तुझ भरपूर गौरा. जय देव जय देव. व्याघ्रांबर परिवार सुंदर मदनारी, पंचानन मनमोहन मंगल सुखकारी.
सुंदर मदनारी पंचांगन मनमोहन मंगल सुखकारी, शतकोटीचे बीज वाचे उच्चारी, रघु टिळक रामदास.
सतकोटीचे बीज वाचे उच्चारी, प्रभू टिळक नाम दास अंतरी. जय देव जय देव जय शिव शंकरा हो स्वामी शंकरा. आरती ओवाळू.
आता मी बघा प्रसाद बनवायला घेतलेला आहे. घाई घाई होते त्याच्यामुळे जरा मला एवढा काही व्हिडिओ करता येत नाही. जेवढं होतंय शक्य तेवढं मी तुम्हाला दाखवते. पहिला आधी सुका रवा असा भाजून घेते, नंतर मग तूप टाकणार आहे आपलं. आणि इकडे बघा, इकडे पण आपली सगळी तयारी झालेली आहे. आता फक्त ब्राह्मण यायचे बाकी आहे. ते बघा इकडचं सगळं आवरलं आहे मिस्टरांनी. इकडची आपली गणपतीची स्थापना सकाळीच केली, मी तुम्हाला तो दाखवला व्हिडिओ. हे बघा मस्तपैकी छानपैकी ह्यावेळेस गणपतीला पांढरे शुभ्र वस्त्र आहे. आणि सगळ्यांना गणपतीच्या हार्दिक शुभेच्छा. आणि तुम्हाला आमचा गणपती आवडला की नाही, डेकोरेशन वगैरे ते सगळं सांगा तुम्ही मला कमेंटमध्ये नक्की करा. हे बघा इकडे सगळी पूजेची तयारी करून ठेवलेली आहे. हे बघा सगळे. आणि आता मुलं गेली आहेत, अजून एक आमच्या घरी पाहुणा येणार आहे, नवीन मेंबर येणार आहे आमच्या ह्याच्यामध्ये जमावणार आहे. तर तो मी व्हिडिओ तुम्हाला दाखवीनच, तुम्हाला समजेलच व्हिडिओ काय आहे तो. गणपती व्यतिरिक्त अजून एक काहीतरी आहे आमच्याकडे. गणपती तर येणारच आहे, पण अजून एक पाहुणा येणार आहे. तो कोण येणार आहे तुम्हाला कळेल व्हिडिओमध्ये पुढे. पण हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा आणि नक्की सांगा तुम्हाला तो पाहुणा आवडला की नाही आवडला तो. तर भेटते मी थोड्या वेळाने. प्रसाद फटाफट करून घेते, कारण ब्राह्मण येणार आहेत आता दीड वाजता. आणि अजून बाकीचं जेवण पण मला करायचं आहे. जवळजवळ शंभर लोकांचं जेवण मला करायचं आहे. सगळे मी प्रिपरेशन तयारी आदल्या दिवशी मसाले वगैरे करून ठेवले. आता डाळ छोले बिले सगळं उकडून ठेवलेलं आहे. आता सगळं मी फटाफट इथे खाली मोठी शेगडी लावून फोडणीला घालून ते घेणार आहे. तर चला भेटूया आपण थोड्या वेळाने.
पाणी घेतली यार मला.
शनी पाणी दे काकांना.
कोणाचा फोन होता?
राज.
राजकीय आरजे लेकिन.
आर जे हां.
काय बोलला?
येत आहेत.
साधं साधं, थंड नको बाबा. थंड पाणी बाबा नको रे राजा. जय शिव ओंकार. त्यास कोणच सत्यनारायणचे व्रत करीन असा नवस पण त्याने केला. अशा प्रकारे व्रतमाशीलवान साधवाने जा आपल्या लीलावती नावाच्या बाईला संजोग धर्म करण्यास व्रत कराने म्हणाली. पतीची सेवा करत असताना सत्यनारायणच्या कृपावस्थाने गर्भिणी झाली. नंतर तिला दहा महिना सुरू होऊन कन्या एक रत्न झाले. कन्या शुक्ल पक्षात चंद्राप्रमाणे प्रत्येक दिवशी वाढू लागली, म्हणून ते नाव कलावती असे झाले. त्या दिवशी त्या लीलावती साधवाने मजूर प्रश्न विचारले. महाराज पुढे नमस केल्याने आपण का करत नाही ते साधवाने म्हणाली, या आत्मंद करण्यास त्या सत्यनारायणाचे व्रत मी करीन असा खबरकारी बाईने समाधान करून परत निघून गेल्या व त्याच्यासाठी एक दूत व त्यांचे नाव नगरात आले.
इकडे दाखव,
व नंतर एक दूत वाण्याचा मुलगा घेऊन परत आले.
इकडे दाखव म्हणून.
त्या सर्व संपन्न वाण्याचा मुलगा पाहून त्यात त्याने जीवात वाणे नमस् केले आणि सत्यनारायण नगरात गेले. त्या विशेष मूर्ती त्यांनी पाहिले आणि म्हणाले,
पूर्ण खालूनपासून घे.
मुलीचे वाक्य ऐकून आनंदित झाले.
मिक्स करतो मसाला पूर्ण.
साधू आणि भार्या सत्यनारायणाचे व्रत करायला तयार झाले व त्यांनी पाहून त्यास म्हणाले.
कोथिंबीर चिरायची
नंतर चंद्रदेवीच्या स्वप्नात जाऊन
नहीं.
आहे ना, गुन्हे लो ना आता.
सांगितले, हे तुझं देवाने
हाँ, वो नहीं मालूम.
हाँ
संतुष्ट होऊन तसे त्या नवरात्राचे त्या जनांनी परत करून
अरे मीठ बघायला आला बोलवलंय ना.
हाँ, नमक देखने के लिए.
द्यावे. नंतर नाश करीन.
हाँ. हाँ.
ज्यादा गाढ़ा लग रहा है.
नाही नाही.
देखो, मैंने पानी डाली है.
झाले.
बस हो गया, ज्यादा पतला भी नहीं चाहिए.
हो, बराबर आहे अभी इतना.
हाँ, रहने दो इतना ही.
बरोबर तेवढेच बरोबर आहे ते.
जावई या दोघांनी परिधान रांडे साधू आणि व त्याचे जावई यांनी चंद्रकेतू राजाला नमस्कार केला.
नमक ऐसे अच्छे डाला है.
व्रतांचा साजरी करून त्यास म्हणाले, तुम्हाला दुःख भोगावे लागले, पण आता तुम्हाला भीती नाही असे करून बेड्या दगडीत पायचीत मंगल कार्य करविले.
मैंने अभी डाली है. हाँ, थोड़ा सा ये झाकण ठेव.
नंतर त्या दोघांना वस्त्र अलंकार देऊन गौरव केला.
हाँ, झाकण ठेव.
नम्रतेने भाषण ऐकून संतुष्ट झाले व वाण्याचे जे द्रव्य घेतले होते त्यांना दुप्पट करून परत
हाँ, हो ना, म्हणून म्हणून बोल रहा है.
लाल उधर ही था.
दिले. देव तुकाराम. श्री सत्यनारायण भगवान की जय.
थोड़ा सी ज्यादा नहीं.
पंढरीनाथ महाराज की जय.
मैं क्या बोल रही, तांदूळ गरम करून घे ना, काढायला गरम पाणी करते,
गोपाल कृष्ण महाराज की जय. जय जय रघुवीर समर्थ. मंगलमूर्ती मोरया.
अभी रहने दे.
गणपती बाप्पा मोरया.
मलाई पण डाल ठीक है, क्योंकि हम लोग क्या थोड़ा सा खट्टा खाते हैं ना, मतलब.
हाँ, दाल में मिलेगा ना, हाँ, तो मत डालो उसको बराबर.
और चावल में भी जाएगा.
वाक्य बोलू लागला. तो म्हणाला, बाबानु पुष्कळ द्रव्य घेऊन साधू आणि नगरानिकट आले असे पाहून त्या असा पाती दर्शनास गेली व आईचे आईचे वाक्य ऐकून ती सत्यनारायण व्रताचे व्रत पूजन केले, परंतु प्रसाद भक्षण न करता तो पती दर्शनास आली म्हणून त्या दशाला उडविला. वेडे त्या ठिकाणी आलेली कलावती आपल्या देशनासा झाला मुळे त्यात शोकाने विह्वळ होऊन गेली. भूमी रडत भूमीवरती पडाली बुडाली नका. अशी दुःखी झालेली आपली कन्या पाहून भयभीत अंतकारणाने साधू हरिणावडीत काय प्रवचन दुःखी झालेली आपलेच करून आपल्या पतीला म्हणाली, एवढ्या थोडे अवधीत कलावती जन्म झाला कोणत्या देवाच्या कृपेमुळे झाले सत्यनारायणचे महात्म्य जाण्याला कोणी
इकडचं दाखवा, मी बोलते.
हम्म.
समर्थ नाही. त्यामुळे
जरा कुकर खोलून दाखव, हे दाखवते.
पती नाहीसा झाल्यावर दुःखी झालेल्या कलावती पतीला पादुका घेऊन सत्याची केली
इथे बघा, मी आता ना हे तुम्हाला बोलल्याप्रमाणे हे बघा, इथे मी छोल्याची भाजी केली आहे.
करणाऱ्या झाल्या पती सत्यनारायणाचे पूजन करून असे
दोन किलो छोल्याची भाजी आणि मसाला मी तुम्हाला डिटेल तुम्हाला जर पाहिजे असेल तर पुढच्या व्हिडिओमध्ये सांगेन मी. हे शंभर लोकांचं जेवण मी बनवते.
सत्यनारायणाला
तुम्हाला जे काय काय लागणार आहे ते मी पुढच्या व्हिडिओमध्ये जर कोणाला कमेंट करून सांगा मला, मग मी तसं सांगेन काय काय घातलं मी, काय काय लागला मसाला, तो सगळा मी आता घाई गडबडीत मला काय दाखवता नाही आलं, तर मी थोडंफार जे होतं कॅप्चर ते मी करते.
या दिनात हे साधू तुझी आपल्या आली आहे तिचा पती अभिषेक झाला आहे. हे प्रभू, आपली कन्याला राहून प्रसाद भक्षण करून तिचा पती शांत होऊन लागला.
आता इथे आपली भाजी ऑलमोस्ट होत आलेली आहे. एक फक्त उकळी आली की मी गॅस बंद करणार आहे. तर परत
सत्यनारायणाचाच ना नैवेद्य
हो, आणि एक गणपतीला
हा, तिथे जागा आहे का मम्मी गणपती तिथे ठेवायला जरा? मग इथे कर.
वेळी वेळी या साईडला जरा करा. त्याच्यावरती तुळस लावा आणि फुल ठेवा आणि याच्यावरती दुर्वा ते ठेवा.
पुढे ठेव.
याच्यावर आज दुर्वा ठेवायच्या गणपतीला.
आता
त्याच्यावर पण याच्यावर पण दुर्वा ठेवायचा, बाकी काय नाही ठेवायचं.
ते पण आणू हे घे.
दुर्वा आहे. स्नानं समर्पयामी. तिकडे दुर्वा आहे ना. प्रार्थनापूर्वक नमस्कारं करोमि.
हे होते पिशवीत आहे.
यशस्वी भव. दोन वेळा नमस्कार करायचा.
हां.
नमस्कारं करोमि. दीपज्योती नमस्ते शुभं करोति कल्याणम आरोग्य धन संपदा विश्ववेदाय नमो नमः. अत्र गावित्री सावित्री पुष्टी करी वदनम स्नानं तथास्तु. हा, ती गावनी ठेवा थोडं थोडं दुर्वा. गणपतीला फक्त दुर्वा.
मी बोलली होती ना आमच्याकडे नवीन पाहुणे येणार, तर हा एक नवीन मेंबर आमच्या फॅमिलीमध्ये जमा झालेला आहे. बघा,
<laughs>
टोपी टेबलवर ये सनी क्या नाम है?
जय देव जय देव जय पांडुरंगा हो हरी पांडुरंगा, रखमाई वल्लभा राईच्या वल्लभा पाये शुभरंगा. जय देव जय देव. आषाढी कार्तिकी भक्त जन येती ओ साधू जन येती, चंद्रभागे मध्ये स्नान करती, दर्शन हे मात्रे होय मुक्ती. केशवासी नामदेव माधवासी नामदेव भावे ओवाळी. जय देव जय देव जय पांडुरंगा हो हरी पांडुरंगा, रखमाई वल्लभा राईच्या वल्लभा भावे शिवरंगा. जय देव जय देव. मामा की
तर घरात एक पंगत तर जेवले आहे ना, घरात जेवला पाहिजे ना. मग
भांडी आवडते, भांडी आवडते म्हणजे गंमत.
ती कुठे गेली? तुझी?
अरे उसका वो सीन खत्म हो गया.
दुर्गेश, मला फोटो पाठव ना जेवढ्यांच्या दोघींचे. चल दुर्गेश, हे थांब थांब थांब, जरा खाना खाना थोडं थोडं खाऊन जा. चल, मना पण भूक लागली.
जळित मुकुट शोभतो बरा, झुमझुमती नुपुरे चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती.
दर्शन मात्रे मानव कामना पूर्ती. जय देव जय देव. पीतांबर वंदना सहतोंड वक्रतुंड त्रिनयना
वाटपाहे सदना संकष्टी पावावे निर्वाणी रक्षावे सुरवर वंदना. जय देव जय देव
जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मानव कामना पूर्ती. जय देव जय देव.
उन्नती विकराळा ब्रह्मांडी माळा विषय कंठ काळा त्रिनेत्री ज्वाला लावण्य सुंदर मस्तकी बाळा तेथून या जल निर्मळ वाहे जुळजुळा. जय देव जय देव श्री शंकरा हो स्वामी शंकरा, आरती ओ वारू आरती ओ वारू तुझ गौरा. जय देव जय देव.
गौरा
शाळा अर्धांगी पार्वती सुमनाच्या माळा तुझे उदन श्रीकंठ नीरा ऐसा शंकर शोभे उमा वेलरा. जय देव जय देव शंकरा हो स्वामी शंकरा, आरती ओ वारू आरती ओ वारू
तुझ तुझ गौरा. जय देव जय देव.
देवी दत्त सागर मंथन पै केले सामाजी अवचित हर सापडले तेत्वा सुवर्ण प्राशन केले नीलकंठ नाम प्रसिद्ध झाले. जय देव जय देव शिव शंकरा हो स्वामी शंकरा, आरती ओ वारू आरती ओ वारू तुझ गौरा. जय देव जय देव. सुंदर.
नंतर हां सावकाश.
गणपती बाप्पा
मोरया.
गणपती बाप्पा
मंगल मूर्ती पुढच्या वर्षी.
आज आमचे गणपती बाप्पा चालले आहेत बघा, विसर्जन आहे आज. अं, लवकर विसर्जन करतोय आम्ही दुपारी, कारण मला पण जायचं आहे उज्जैनला. मी जसं बोललेली मागच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला, तर मला पण संध्याकाळी ट्रेनच्या ट्रेन आहे माझी, तर उज्जैनला जायचं आहे मला. म्हणून मुलांना सांगितलं की लवकर आपण विसर्जन करूया. बघा, इथे खाली झालं आमचा मकर गणपतीचा पूर्ण.
ही बघा, डेझी पण रडते आहे.
डेझी पण रडते. एकदम हे होतं ना आपल्याला, डोळ्यामध्ये अश्रू येतात एकदम पूर्ण. मोरया.
मंगल मूर्ती
मोरया.
घरात फिरवायचं राहिला.
फिरो फिरो फिरो, इथे फिरो. एक पाऊल आतमध्ये आहे ना तुझं.
गणपती बाप्पा
मोरया.
मंगल मूर्ती
मोरया.
गणपती बाप्पा
मोरया.
मंगल मूर्ती
मोरया. बस. हम्म.
किती वेळा?
पा- चल.
हा, आता हे कर.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया. मोरया.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया. मोरया.
तिला बोलव नंतर.
हां.
चलो चलो चलो.
बाबा, माझी चप्पल घालून चला.
मोरया. करता दुखहर्ता वार्ता विघ्नाची, पूर्वी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर उटी शेंदुराची, कंठी झळके माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, ओ श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे.
गणपती बाप्पा, गणपती बाप्पा, गणपती बाप्पा, मंगल मूर्ती.
तर मी तुम्हाला काल दाखवलं, थोडं थोडं शूट केलं कारण खूप घाई होती आणि खूप लोकं आली होती, त्याच्यामुळे ना मला शूट करता येत नव्हतं. मी त्याच्यामध्येच होती, बिझी होती, म्हणजे सगळ्यांचं स्वागत वगैरे हे करण्यासाठी. आणि खूप पाहुणे आले होते, म्हणजे भरपूर, म्हणजे जवळजवळ आम्हाला तीन वाजले रात्री. त्याच्यामुळे मी काय पुढे शूट नाही केलं आणि सकाळी पण एवढी कामं पडलेली होती. आणि आता मला निघायचं आहे उज्जैनला, माझी आठ साडेआठची ट्रेन आहे. आता बॉम्बे सेंटरला सहा सव्वा सहाला आम्ही इथून निघणार. ती पण हे बघा इथे पॅकिंग करून ठेवलेली आहे मी. तर म्हटलं तुम्हाला मी थोडं शॉर्टमध्ये दाखवला, माझा ब्लॉग दाखवला मी तुम्हाला. माझे जर तुम्हाला ब्लॉग आवडतील आवडत असतील तर माझ्या ब्लॉगला म्हणजे व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब नक्की करा. तुम्हाला दाखवते बघा आता पॅकिंग कशी माझी झालेली आहे, म्हणजे काय टाकलं आहे ते मला माहीत नाही. दोन दिवस आधी मी बॅग पॅकिंग केलेली आहे, तर जाऊ दे, जे जे असेल ते असेल. आता एक मिनिट तुम्हाला दाखवते. दोन बॅगा आपल्या घेतलेल्या आहेत बस, बाकी काय नाही घेतलेलं आहे. पुढे आपण भेटूया नवीन ब्लॉगमध्ये. तुम्हाला मी उज्जैनचे, ओंकारेश्वरचे मी ब्लॉग करीन, ते बघा तुम्ही आवडीने. तुम्हाला दर्शन महाकालचं पण मिळेल. तर चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.